मिरजेत जागतिक आरोग्य दिन निमित्त सातवी, आठवी व नववीच्या मुलांसाठी नववीच्या मुलींसाठी आरोग्यविषयक चर्चा संपन्न. I M A doctor संघटनेकडून आशा वर्कर्स यांना मार्गदर्शन. सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशन मिरज यांच्या सौजन्याने व Indian Association of Paediatrics Miraj शाखा मिरज, ऑब्स्टेट्रिक अँड गायनेकोलॉजिकल सोसायटी व रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या सहकार्याने सातवी, आठवी व नववीच्या मुलींसाठी आरोग्यविषयक चर्चा आज I M A hall या ठिकाणी पार पडली. घरोघरी जाऊन प्रत्येकांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या आशा वर्कर्स यांना याबाबत तज्ज्ञ डॉक्टरांनी माहिती देऊन मार्गदर्शन केले. डॉक्टर पल्लवी डोले, डॉक्टर हेमा कोठावे, डॉक्टर प्रिया प्रभू, डॉक्टर शबाना मुजावर, डॉक्टर रोहित चड्डा यांनी अशक्तपणा, जनजागृती, योग्य पोषण व लोहयुक्त आहाराचे महत्त्व यावर मार्गदर्शन करून तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून शंकांचे निरसन करण्यात आले. मातांचे अनुभव कथन, समर्पित आरोग्य सेवेसाठी आशा कार्यकर्त्यांचा गौरव करून आहार तक्ता व आरोग्य माहितीपत्रके वितरण करण्यात आले. यावेळी एम आय एमचे यावेळी I am एचे अध्यक्ष डॉक्टर रियाज मुजावर, प्राध्यापक रवींद्र फडके यांच्यासह रोटरी क्लब ऑफ मिरजचे पदाधिकारी उपस्थित होते.
Patil, I M A Miraj सचिव. तर जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज आपण एक अवेअरनेस प्रोग्राम इथं अरेंज केलेला आहे. तर त्यानिमित्ताने आपण जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथे तिथले मेडिकल ऑफिसर तसेच मिरज सांगलीमध्ये जे आशा वर्कर्स कार्यरत आहेत, तर त्यांच्यासाठी आपण आज एक सन्मान म्हणून त्यांना फेलिसिटेट करत आहोत, जेणेकरून त्यांची जी कारकिर्दी आहे, जे त्यांनी या कोविडमध्ये असू दे किंवा इत इतर वेळी असेल, ते जे कार्य केलेले आहेत त्याच्यासाठी आम्ही सन्मान म्हणून त्यांना आज इथं आम्ही बोलवून आमंत्रण दिलेलं आहे. आणि त्याच निमित्त आपण प्रेग्नन्सी रिलेटेड व बालकांसाठी जे अ, आ- आरोग्यासाठी जे आपल्याला अ, गरजेचे आहेत त्या संदर्भात आम्ही इथं अवेअरनेस प्रोग्राम कंडक्ट केलेले आहे. तर हे I M A Miraj अ, आणि त्याच्याबरोबर मिरज ऑब्स्टेट्रिक गायनॅक सोसायटी आणि रोटरी क्लब ऑफ मिरज आणि Indian Academic of पे पेड पेडियाट्रिक सोसायटी ह्यांच्या वतीनं आम्ही हे अवेअरनेस प्रोग्राम कंडक्ट केलेला आहे. आणि इथं भरपूर संख्येने अ, आशा वर्कर्स आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातील मेडिकल ऑफिसर्स इथं आहेत आणि जवळपास शंभर ते दीडशे उपस्थित संख्येने उपस्थित आहेत. धन्यवाद.
आ, आज अ, जागतिक आरोग्य दिन म्हणजे सात एप्रिल हा पूर्ण जगभरात अ, साजरा केला जातो आणि या निमित्ताने आम्ही I M A Miraj, Indian Medical Association Miraj, Rotary Club of Miraj आणि Indian Academy of Paediatrics Sangli District आणि Miraj Obstetrics and Gynaecology Society असे चार संस्था एकत्र येऊन हा दिन I M A हॉलमध्ये साजरा करत आहोत.
या दिनाच्या अ, साजरा करण्यामध्ये एक वैशिष्ट्य असे आहे की आज आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी आणि ते कर्मचारी वर्ग तसेच आशा वर्कर, म्हणजे जे घरोघरी अ, जाऊन आपल्या स्वास्थ्यासाठी जे अवेअरनेस किंवा जागृती अ, पसरवतात, अशा सगळ्या आशा वर्कर्सना आज आम्ही निमंत्रित केलेले आहे आणि त्यांना जागृतीचा कार्यक्रम आम्ही आज अ, करत आहोत. आपल्या अ, मिरज शहरातील नामांकित डॉक्टर्स, गायनेकॉलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ आणि मेडिसिन म्हणजे फिजिशियन्स हे सगळे एकत्र येऊन आम्ही त्यांना ट्रेनिंग देत आहोत, त्यांचा अवेअरनेस, त्यांच्या अ, ज्ञानात भर घालत आहोत. तसेच अ, आठवी, नववी, दहावीच्या ज्या अ, मुली आहेत त्यांना आम्ही अ, प्रौढ अवस्था आणि अ, अ, त्यांच्या अ, अ, आरोग्यासंबंधीच्या विषयाबद्दल सुद्धा आम्ही आज त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. या सर्व अ, का कार्यक्रमाला हजर झालेले आशा वर्कर्स, सर्व पब्लिक जे लोक येत आहेत त्यांचं सगळे मी अ, मनपूर्वक स्वागत करते आणि सर्वांचे आभार मानते.